राज्यात पहिलीच्या वर्गापासून तिसरी भाषा म्हणून हिंदी शिकवण्याच्या सक्तीविरोधात राजकीय वर्तुळातून विरोध केला जातोय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी याबद्दल आज मोठी घोषणा देखील केली आहे. 6 जुलै रोजी मुंबईतील गिरगाव चौपाटीवरून हिंदी भाषेच्या सक्तीविरोधात मोर्चा काढण्यात येणार असल्याचं राज ठाकरे म्हणाले आहेत. या मोर्चात सर्व राजकीय पक्षांना तसेच विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांना सहभागी होण्याचं आवाहन राज ठाकरे यांनी केलंय. तर दुसरीकडे आजच उद्धव ठाकरे यांनी देखील पत्रकार परिषद घेत हिंदी भाषेच्या सक्तीच्या मुद्द्यावर त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे. राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी आज राज ठाकरेंची भेट घेत सरकारची भूमिका त्यांना सांगितली. मात्र ठाकरेंनी सरकारचे धोरण आपल्याला मान्य नसल्याचं स्पष्ट केलंय. या दरम्यान राज ठाकरे यांनी माध्यमांमध्ये गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या उद्धव ठाकरे यांच्याबरोबरच्या संभाव्य युतीबद्दल ज्या चर्चांवर देखील भाष्य केले आहे. 6 जुलै रोजी काढण्यात येणाऱ्या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे यांनी आम्ही राज्यातील सर्व राजकीय पक्षांशी संपर्क साधणार असल्याचं म्हटलंय. तर दुसरीकडे उद्धव ठाकरे यांनी देखील आजच पत्रकार परिषद घेत भूमिका स्पष्ट केली आहे आणि त्यांचाही या मुद्द्याला विरोध असल्याचं सांगितलंय. दरम्यान गिरगाव येथे काढण्यात येत असलेल्या मोर्चात उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पक्षाच्या सहभागाबद्दल विचारले असता राज ठाकरे म्हणाले की महाराष्ट्रातील राजकीय पक्ष म्हणल्यानंतर ते पण आलेच ना, त्यांच्याशीही बोलणार, आमची माणसं त्यांच्या लोकांशीही बोलणार. तुम्हाला आठवत असेल की ज्यांच्यावर इतके दिवस जे एकत्र येण्याच्या चर्चा चालू होत्या ते माझं वाक्य लक्षात घ्या, कुठलाही वाद आणि भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे, हे वाक्य तुम्हाला 6 जुलै तारखेला कळेल, असंही राज ठाकरे म्हणाले. तर उद्धव ठाकरे यांनी देखील आज हिंदी भाषा लादण्याबद्दल भूमिका स्पष्ट केली आहे. हिंदी भाषा आम्ही या सरकारला लहान मुलांवर लादू देणार नाही. हिंदी येत नसल्याने कुणाचंही काहीही अडलेलं नाही. भाजपाचं एकाधिकारशाहीचा छुपा अजेंडा मराठी भाषिक आणि मराठी भाषेचे पुत्र हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही. मी आज तमाम मराठी माणसांना आमच्या लढ्यात पक्षीय भेदाभेद विसरून सहभागी होण्याचं आवाहन करतो आहे. मराठी कलाकार, साहित्यिक, खेळाडू, वकील अशा सगळ्यांनी या आंदोलनात सहभागी व्हावं. भाजपाच्या अस्सल मराठी प्रेमींनीही आंदोलनात सहभागी व्हायला पाहिजे, असंही माझं आवाहन आहे. हिंदी भाषेची सक्ती काहीही झालं तरीही लादू देणार नाही, असं उद्धव ठाकरे म्हणाले. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी निखिलेश सर, मुख्य संपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.